India's Got Latentमधील अनेकांना आता समन्स पाठवण्यात आलंय. सिद्धांत चतुर्वेदी, उर्फी जावेद, राखी सावंतला देखील समन्स पाठवलंय. दीपक कलाल, दिलीन नायर, तन्मय भट्टलाही समन्स पाठवण्यात आलंय. जबाब नोंदवण्यासाठी सगळ्यांना हजर राहण्याचे आदेश महाराष्ट्र सायबरद्वारा देण्यात आलेले आहेत. यामध्ये सगळी मोठी नावं जी आहेत ती समोर आलेली आहेत, ज्यात नामांकित अशी चेहरे आहेत सिद्धार्थ चतुर्वेदी, उर्फी जावेद, राखी सावंत, दीपक कलाल, दलिन नायर उर्फ रफ्तार, तन्मय भट्ट यांचा त्यात समावेश आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, आणखी नावं जोडण्यात आलेली आहेत, मात्र यात मुळात अजून अलाहाबादियाचा सुद्धा जबाब नोंदवला गेलेला नाहीये, तोपर्यंतच इतरही नावं जोडण्यात आली आहेत.
नक्कीच मोठ्या वादात सापडलेल्या India's Got latent या शोच्या दरम्यान महाराष्ट्र सायबरकडून गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तीस जणांच्या विरोधात हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या शोच्या दरम्यान अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरण्यात आलेली होती आणि रिलिजियस सेंटिमेंट कुठेतरी हर्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. राजकीय क्षेत्रातून सुद्धा मोठी टीका टिप्पणी यावर झालेली होती आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल योग्य ती कारवाई केली जाईल असं म्हटलेलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र सायबर सेलकडून या संदर्भात तब्बल तीस जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि यापैकी हे म्हणजे तीस जण आहेत त्यामध्ये सिद्धांत चतुर्वेदी, उर्फी जावेद, राखी सावंत, दीपक कलाल, दिलीप नायर आणि उर्फ रफ्तार आणि तन्मय भट अशा काही जणांची नावं आता समोर आलेली आहे. या सगळ्यांना मुंबई पोलिसांच्या खार पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र सायबर सेलकडून नोटीस धाडण्यात आलेली आहे, समज देण्यात आलेली आहे की या ठिकाणी तुम्हाला आजच यायचं आहे, तुमचं काय म्हणणं आहे त्या ठिकाणी मांडायचं आहे आणि त्यानंतर पुढची कारवाई केली जाईल. या अगोदर या शोशी निगडीत जे गेस्ट म्हणून या शोमध्ये गेलेले होते, ज्यांच्याकडून अतिशय आक्षेपार्ह आणि खालच्या दर्जाची भाषा वापरण्यात आली होती, अशांची सुद्धा चौकशी झालेली आहे आणि त्यानंतर आता ही नावं समोर आल्यानंतर पुढची कारवाई पोलिसांकडून केली जाणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश.